गणित आहे, एका मेंढपाळाकडे 200 मेंढ्या असतील आणि दरवर्षी त्याच्या संख्येत 10% वाढ होत असेल तर 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील? एका मेंढपाळाकडे 200 मेंढ्या आहेत आणि दरवर्षी 10% वाढ होते आणि 2 वर्षानंतर त्या मेंढ्यांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित सोडवण्यापूर्वी एक विनंती आहे, अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आता सुरुवातीच्या मेंढ्या किती आहेत ते घ्या, ट्रिक्सने सोडवा, अगदी सोपी ट्रिक्स आहे. सुरुवातीच्या मेंढ्या गुणिले 10% वाढ झाली म्हणजे 100 मेंढ्या असतील तर 10% वाढले म्हणजे 10 मेंढ्या वाढल्या, म्हणजे एकूण किती मेंढ्या होतील 110. म्हणजे या ठिकाणी इथं जी टक्केवारी तुम्हाला दिलेली आहे ती मिळवायची आहे, जर वाढ होत असेल तर मिळवायची आहे. कशामध्ये? 100मध्ये. 100 अधिक 10 110 छेद 100, 110 छेद 100, कारण 100 मेंढ्या आहेत त्यापैकी 10 मेंढ्या म्हणजे 10% वाढ झाली म्हणजे 110 मेंढ्या झाल्या. किती वर्षानंतर विचारलं आहे? 2 वर्षानंतर, म्हणून 2 वेळा लिहायचं. 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100. हे फक्त लक्षात घ्या, कारण आधी 100 मेंढ्या होत्या असं मानलं तर त्याच्यामध्ये 10% वाढ झाली म्हणजे 110 मेंढ्या होतील. मग 100ला किती झाल्या? 110 मेंढ्या झाल्या. म्हणून इथं 100 छेद 110 आणि जेवढे वर्ष असतील तेवढ्या वेळा गुणिले लिहायचं आहे. आता इथे जे शून्य आहेत बघा अंशस्थानी आणि छेदस्थानी, ते आपण आधी घालवूया. हे 2 शून्य गेले, हा एक शून्य गेला आणि हा एक शून्य गेला. आता काय शिल्लक राहिलं आहे बघा, 2 गुणिले 11 गुणिले 11. मग 2 गुणिले 11 गुणिले 11 121, कारण 11चा वर्ग आहे 121. बे एक बे, बे दुणे 4 आणि बे एक बे, 242 मेंढ्या असतील. पर्याय डी आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.